नमस्कार, मी doctor Yogesh Anap, radiation oncologist आणि medical director, Kolhapur Cancer Centre. Radiation therapy दरम्यान त्वचेची काळजी काय घ्यावी यावर आपण चर्चा करणार आहोत. Radiation Therapy शरीराच्या कोणत्या भागावर सुरू आहे याच्यावर कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची हे सगळं अवलंबून आहे. उदाहरणार्थ, रेडिएशन जर चेहऱ्याच्या किंवा मानेच्या भागाला सुरू असेल तर 1-2 आठवड्यानंतर त्या त्वचेचा रंग साधारणतः काळसर पडतो किंवा स्तनाच्या भागात Radiation Therapy सुरू असेल तर 2 ते 3 आठवड्यानंतर स्तनाच्या त्वचेचा रंग थोडासा काळसर होतो आणि हळूहळू रेडिएशन झाल्यानंतर 1-2 आठवड्यामध्ये तो काळसरपणा पूर्णपणे जातो. तर ह्या दरम्यान आपल्याला काय काय काळजी घ्यायला पाहिजे? तर त्वचेवर डायरेक्ट सूर्यप्रकाश शक्यतो आपल्याला टाळायला हवा. टाईट कपडे आपण शक्यतो टाळावेत. स्तनाच्या भागावर जर Radiation Therapy सुरू असेल तर आंतरवस्त्र आपल्याला एकदम लूज घालणं आवश्यक आहे. शक्यतो Cotton चे वस्त्र आपल्याला वापरणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर खालच्या भागामध्ये, ओटीपोटाच्या भागामध्ये जर Radiation Therapy सुरू असेल, एस्पेशली गर्भाशयाच्या भागाच्या आजारांमध्ये जर Radiation Therapy सुरू असेल तर तिथे आपल्याला आंतरवस्त्र Cotton चे घालून आणि लूज आपल्याला घालणं आवश्यक आहे, जेणेकरून त्वचेला घर्षण कमीत कमी प्रमाणात होईल आणि त्वचेला इजा कमी होऊन आणि त्याची रिकव्हरी फास्ट होईल. याविषयी आपणास अधिक माहिती असल्यास आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय किंवा खाली दिलेल्या नंबरवर फोन करून अधिक माहिती आपण घेऊ शकताय. धन्यवाद.